नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये शब्दांचे एकूण आठ जाती आहेत. त्यापैकी आपण आज बघणार आहोत नाम ही जात. हा व्हिडिओ पूर्ण बघितला ना दोन ते तीन मार्क तुमचे शंभर टक्के फिक्स होणार आहेत. कारण की भरतीला तुम्ही कोणत्याही पण स्पर्धा परीक्षेची तयारी करा, शंभर टक्के या टॉपिकवरचे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि शॉर्ट ट्रिकने, आपल्याकडे काही शॉर्ट ट्रिक पण आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचे, जेणेकरून तुमचे एक ते दोन मार्क हे शंभर टक्के फिक्स होतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मग नाम शब्दांचे एकूण किती जात आहेत मग तुम्हाला सांगितलं आठ जाती आहेत, बरोबर. आठ जाती आहेत, त्याच्यापैकी चार आहेत ना ते विकारी आहेत आणि चार जात आहेत ते अविकारी आहेत. काय अविकारी, हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. याच्यामध्ये विकारी जातमध्ये कोणते कोणते येतात मग एक येतो नाम, कोणता नाम, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे विशेषण, काय विशेषण, आणि चौथा आहे आपला क्रियापद. इथं पण चार जात आहेत, एक आहे क्रियाविशेषण अव्यय, एक आहे आपला शब्दयोगी अव्यय, आपला एक आहे उभयान्वयी अव्यय आणि चौथा आहे आपला केवळ प्रयोगी अव्यय. समजलं का? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय, हे चार जाती अविकारी आहेत. आणि जे विकारी जाती आहेत ते तुम्हाला इथं लिहून दिलेले आहेत, बरोबर. आज आपण काय बघणार आहोत नाम, बरोबर. नाम ही जात विकारी आहे का अविकारी असा प्रश्न आला तर तुमचं उत्तर काय राहायला पाहिजे, नाम ही जी जात आहे ती विकारी जात आहे, बरोबर. याच्यावरती प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे आपण इथं कव्हर केला आहे, बरोबर. आता बघा नामाबद्दल तुम्हाला सांगितलं, नाम ही विकारी जात आहे. आता बघा बेसिक माहिती घेऊ. नामाचे मुख्य हे तीन प्रकार पडतात. किती? तीन प्रकार पडतात. याच्यावरती प्रश्न विचारला जातो मित्रांनो, पाठ करून ठेवायचे. ही जी व्याख्या आहे ना याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. नामाचे किती प्रकार पडतात या प्रकारे प्रश्न विचारला जातो, समजलं का? बघा मग कोणते कोणते प्रकार आहेत. एक आहे आपला सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे आपला भाववाचक नाम, बरोबर. आता याच्यामध्ये पण सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, एक आहे पदार्थवाचक नाम आणि दुसरा आहे समूहवाचक नाम. या प्रकारे शब्दामध्ये एवढी माहिती होते, बरोबर. हे तुम्हाला जर समजलं मित्रांनो दोन ते तीन मार्क हे शंभर टक्के तुमचे फिक्स होणार आहेत. आपण फक्त बेसिक माहिती घेतली जेणेकरून तुम्हाला पुढे आपण काय शिकणार आहोत हे तुम्हाला समजायला पाहिजे होतं. त्याच्या नामबद्दल पहिले बेसिक माहिती दिली. आता काय बघणार आपण सामान्य नाम. याची व्याख्या महत्वाची आहे मित्रांनो. ज्या नामाने अनेक धर्मीच्या, जातीच्या किंवा वर्गांचा बोध होत बोध होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण सामान्य नाम असं म्हणतो, बरोबर. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, उपप्रकार पडतात, ते देखील आपण बघणार आहोत, बरोबर. आता बघा सामान्य नाममध्ये कोणते कोणते शब्द मोडतात ते तुम्हाला आधी माहिती असली गरजेचं आहे. आता बघा इथे अनेकांचा बोध होतो सांगितले ना, म्हणजे ते आपण जो शब्द वापरतो त्याच्यावरून आहे ना अनेकांचा बोध व्हायला पाहिजे, अनेक शब्दांचा बोध व्हायला पाहिजे किंवा घटकांचा बोध व्हायला पाहिजे.
आता बघा मनुष्य घेऊ आपण, मनुष्य शब्द घेऊ आपण. मनुष्य नेमका कोणता मनुष्य माहिती आहे का आपल्याला? मनुष्य घ्या, स्त्री घ्या, स्त्री शब्द घ्या, परत कबूतर शब्द घ्या, बरोबर. या प्रकारचे जे शब्द आहेत मित्रांनो ते कशामध्ये मोडतात? आपल्या सामान्य नाममध्ये मोडतात. आता याला रिलेटेड बघा, मनुष्याला बघा, राहुल आपण शब्द घेतला, आपण काय राहुल शब्द गेला, हा कशासाठी आहे? एका घटकासाठी वापरलाय. काय एका घटकासाठी वापरलेला शब्द आहे, बरोबर. मग हा शब्द काय झाला? हा आपला काय झाला? विशेष नाम. काय झाला? विशेष नाम. समजलं का? इथे एक नाव घेऊ आपण, सावित्री नाम बघा, सावित्री मुलीचं नाव आहे, हे देखील विशेष नाम झाला, पण हे काय आहेत? हे आपले आहेत सामान्य नाम. समजलं का? परत एखादा शहर बघा, इथं आज आठवला शहर, शहर आपल्याला नेमकं कोणता शहर हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे हा शब्द काय आहे? हा आहे आपला सामान्य नाममध्ये. काय कशामध्ये? सामान्य नाममध्ये. याला रिलेटेड बघा आपण पुणे घेऊ आपण, काय पुणे, पुणे हा एका जिल्ह्याचे नाव आहे, बरोबर. त्याच्यामुळे हा झाला आपला विशेष नाम. काय झाला? विशेष नाम. परत बघा पर्वत आपण घेऊ, पर्वत नेमकी कोणती पर्वत किंवा कोणती पर्वतरांग, कोणता पर्वत आपल्याला फिक्स सांगता येत नाही. आता आपण इथे बघा सह्याद्री, सह्याद्री शब्द वापरला, काय सह्याद्री शब्द वापरला, हा काय आपला विशेष नाम झाला. काय झाला? विशेष नाम झाला. पण पर्वत नेमका कोणता पर्वत हे आपल्याला फिक्स सांगता येत नाही, म्हणजे अनेकांचा बोध होतो, बरोबर. पर्वतामध्ये आपला पर्वतामध्ये किती आहेत बघा, सह्याद्री आहे, हिमालय पर्वतरांग आहेत, अशा अनेक पर्वतरांग आहेत जे याच्यामध्ये मोडतात, बरोबर. म्हणजे अनेकांचा बोध होतो या शब्दावरून, काय होतो? अनेकांचा बोध होतो, याच्यामध्ये अनेक शब्द मोडतात, बरोबर. शहरमध्ये पुणे झाला, मुंबई झाला, या प्रकारचे शब्द जोडतात. कबूतरमध्ये नेमकं कोणता कबूतर, बरोबर, आपल्याला फिक्स सांगता येत नाही, त्याच्यामुळे हा देखील सामान्य नाममध्ये मोडला. स्त्री आणि मनुष्य तुम्हाला माहिती आहे, सांगितलंय तुम्हाला. या प्रकारे तुम्ही सामान्य नाम हे ओळखायचे आहेत. काय सामान्य नाम हे ओळखायचे आहेत. तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो, तुमचा जर विशेष नाम, काय विशेष नाम हा जर घटक तुमचा क्लिअर राहिला ना, तुम्हाला हे सामान्य नामचे जे शब्द आहेत ना ते ओळखायला तुम्हाला काही अवघड जाणार नाही. परत सामान्य नाममध्ये कोणता मोडतो? डोंगर शब्द मोडतो. काय डोंगर शब्द मोडतो, नेमका कोणता डोंगर हे आपल्याला सांगता येत नाही. चिमणी घ्या, चिमणी नेमकी कोणती चिमणी, या प्रकारचे शब्द हे सर्व आपल्या कशामध्ये मोडतात? हे मोडतात आपल्या सामान्य नाममध्ये. आणि एकाच घटकासाठी आपण जे शब्द वापरतो त्याला काय म्हणतो आपण? विशेष नाम म्हणतो, बरोबर. बघा इथं राहुल, सावित्री, पुणे बघा, सह्याद्री पर्वतरांग बघा, हिमालय पर्वतरांग बघा, बरोबर. हे शब्द काय आहेत? हे सर्व विशेष नाम आहेत. समजलं का? या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. समजलं का? या प्रकारे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलंय. आता जे सामान्य नामाचे उपप्रकार पडतात ते आपण बघूया. समजलं का?
बघा मग सामान्य नामबद्दल आपण माहिती घेतली. आता जे सामान्य नामाचे जे उप-, दोन उपप्रकार पडतात, किती? दोन उपप्रकार. इथं प्रश्न विचारला जातो बरं का, सामान्य नामाचे किती उपप्रकार पडतात असा प्रश्न विचारला जातो. तर तुम-, तुमचं उत्तर काय असले पाहिजे? दोन. कोणते कोणते आहेत? पदार्थवाचक आणि समूहवाचक. समूहवाचक नाम तुम्हाला माहितीच असेल, पण तरी पण आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊ. तर पदार्थवाचक नाम कशाला म्हणतात? ज्याला आपण लिटरमध्ये मोजू शकत नाही, सॉरी ज्याला आपण लिटरमध्ये मोजतो, किलोग्राममध्ये मोजतो, मीटरमध्ये मो-, मोजतो, त्यांना शक्यतो काय म्हणतात? पदार्थवाचक नाम म्हणतात. काय म्हणतात? पदार्थवाचक नाम. परत सांगतो, ज्यांना आपण लिटर, मीटर, किलोग्राममध्ये मोजू शकतो त्यांना काय म्हणतात? पदार्थवाचक नाम म्हणतात. बघा इथं बघा, पाणी झाला, सोने झाले, प्लास्टिक, काय प्लास्टिक हा शब्द देखील पदार्थवाचक याच्यामध्ये मोडतो. काय हे सर्व शब्द पदार्थवाचक नाममध्ये मोडतात. पाणी लिटरमध्ये पण भेटतो, बरोबर. सोने किलोग्राममध्ये, प्लास्टिकमध्ये, किलोग्राममध्ये या प्रकारे आपण मोजमाप करू शकतो. ते सहसा आपल्या कुठे मोडतात? हे पदार्थवाचक नाममध्ये मोडतात. हे शब्द आहेत मित्रांनो पदार्थवाचक नाममध्ये मोडले म्हणजे हे सर्व शब्द काय आहेत? हे आहेत आपले सामान्य नाम. काय आहेत हे सर्व शब्द? काय आहेत आपले सामान्य नाम. समजलं का? तुम्हाला जी सुरुवातीला व्याख्या बोल-, बोलली ती लक्षात ठेवायची फक्त. ज्याला आपण मीटर, लिटर, किलोग्राममध्ये मोजू शकतो त्यांना काय म्हणतो आपण? सामान्य नाम असे, सॉरी पदार्थवाचक नाम असे म्हणतो. समजलं का? आता बघा समूहवाचक नाम म्हणजे जिथं समूहाचा बोध होतो, काय जिथं समूहाचा बोध होतो, ज्या शब्दामध्ये समूहाचा बोध होत असेल ना त्याला काय म्हणतो आपण? समूहवाचक नाम. आता बघा जोडी, बरोबर, जोडी हा शब्द काय झाला? समूहवाचक नाम झाला. परत बघा गंज, काय गंज हा देखील समूहवाचक नाम झाला. ढिगारा, हे जे शब्द आहेत जोडी, गंज, ढिगारा यावरून काय बोध होतो आपल्याला? समूहाचा बोध होतो. काय समूहाचा बोध होतो, त्याच्यामुळे यांना काय म्हणतो आपण? समूहवाचक नाम असे म्हणतो. आणि ज्याला आपण मीटर, लिटर आणि किलोग्रॅममध्ये मोजतो त्याला काय म्हणतात आपलं? पदार्थवाचक नाम असे म्हणतात. समजलं का? एकदम सोपं आहे मित्रांनो, काय नाही, फक्त आपल्याला इथं आहे ना या शब्दावरूनच आपल्याला लक्षात यायला पाहिजे समूहवाचक नाम कशाला म्हणतात, ज्याच्यामध्ये समूहाचा बोध होईल. आणि ते पदार्थवाचक नाममध्ये फक्त एवढं थोडे हे फक्त तुम्ही लक्षात ठेवायचे, मीटर, लिटर, किलोग्रॅममध्ये मोजू शकतो त्यांना आपण काय म्हणतो? पदार्थवाचक नाम म्हणतो. आणि सामान्य नामबद्दल आपण आधी सर्व माहिती घेतली आहे. आता जाऊ आपण विशेष नामकडे.
बघा मग मित्रांनो, सामान्य नामबद्दल आपण सर्व माहिती बघितली. आता बघू आपण विशेष नाम. विशेष नामाची जी व्याख्या आहे ही तुम्ही पाठ करून ठेवा, याच्यावरती प्रश्न हा विचारला जातो. ज्या नामाने एका धर्मीचा काय एका धर्मीचा म्हणजे एका समूहाचा बोध होतो किंवा घटकाचा बोध होतो, काय घटकाचा बोध होतो, त्याला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो आपण विशेष नाम. काय म्हणतो? विशेष नाम. तुम्हाला मागेच सांगितलं विशेष नाम कोणत्या प्रकारे ओळखायचे ते, तरी पण आपण माहिती घेऊ. आता बघा, राहुल नाव झाला किंवा माझं नाव घेऊ मनोज, बरोबर. परत शहराचं नाव मुंबई झालं, काय मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक झालं, बरोबर. परत नद्यांचं नाव याच्यामध्ये मोडतात, गोदावरी नदी, परत नर्मदा नदी. जेवढं तुम्हाला नाव माहिती असतील ना मित्रांनो तेवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, बरोबर. इथं जर आपण घेतो जाऊ नर्मदा झाला, परत पर्वतामध्ये आपण घेऊ हिमालय पर्वतरांग, काय हिमालय, कळसुबाई, बरोबर. या प्रकारचे जे शब्द आहेत ना मित्रांनो, याच्यावरून काय होतो, एका घटकाचा बोध होतो. काय एका घटकाचा बोध होतो. बघा मुंबई, मुंबई सिटी, महाराष्ट्रामध्ये मुंबई सिटी आहे, बरोबर. हिच्यासारख्या दुसऱ्या जिल्ह्याला कुठे नाव आहे का? नाही. मुंबईला नाव आहे, बरोबर. पुणे, पुणे बरोबर, हा देखील याच्यावरून एका जिल्ह्याचा बोध होतो. नाशिक इथं देखील एका जिल्ह्याचा बोध होतो, समजलं का? हे तर तुम्हाला आधी सांगितलंय, नावाचे एका घटकाचा बोध होतो इथे देखील. गोदावरी नदी, आता बघा गोदावरी नदी, नदीवरून बघा एक शब्द होतो आपण नदी. नदी हा शब्द काय आहे मित्रांनो? नदी हा शब्द काय आहे? हा आहे आपला सामान्य नाम. काय हा नदी हा काय आहे आपला सामान्य नाम आहे, समजलं का? सामान्य नाम का आपल्याला नेमकं सांगता येत नाही की कोणती नदी, बरोबर. इथं बघा गोदावरी नदी आणि नर्मदा नदी हे दोन नद्या तुम्हाला माहिती आहेत, यांचं वेगळे वेगळे आहे, बरोबर. गोदावरी नदी, नर्मदा नदी, परत तापी नदी, बरोबर. पण नेमका नदी हा शब्द, नदी हा शब्द कोणत्या घटकासाठी वापरला आहे आपल्याला फिक्स सांगता येत आहे का? नाही. त्याच्यामुळे हा जो शब्द आहे नदी हा काय आपला सामान्य नाम आहे. काय सामान्य नाम आहे. आणि तुम्हाला पर्वत मध्ये सांगितलं, पर्वत हा शब्द काय आहे? पर्वत हा आहे सामान्य नाम आहे. पण हे जे हिमालय आणि कळसुबाई पर्वत, सह्याद्री हे काय आहेत, हे आपल्या विशेष नाममध्ये मोडतात. कारण की हिमालय पर्वतरांग एकच आहे, कळसुबाई पर्वत एकच आहे, सह्याद्री पर्वतरांग एकच आहे. या प्रकारचे म्हणजे एका घटकाचा बोध होतो आणि आपण शंभर टक्के सांगू शकतो की याच्यासाठी वापरला आहे. बघा त्यांना काय म्हणतो आपण? विशेष नाम म्हणतो. काय म्हणतो? विशेष नाम. व्यवस्थित बघा मित्रांनो, एकदम सोपं चॅप्टर आहे, काही नाही. तुम्हाला हे जर समजलं ना, तुम्हाला हे शब्द ओळखायला आहे ना काही अवघड जाणार नाही. हे चिल्लर चिल्लर प्रश्न आहेत मित्रांनो, पण तुम्हाला तरी देखील समजावा समजायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण एवढे शब्द घेत आहोत. आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. एकदम ट्रिक देतो तुम्हाला जबरदस्त अशी, ते शब्द तुम्ही पाठ करून ठेवा, तुमचा एकही मार्क चुकणार नाही. समजलं का? जाऊया आपण भाववाचक नामकडे. आणि तुम्हाला हे समजले की नाही मित्रांनो ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जाऊया आपण भाववाचक नामाकडे. बघा मग मित्रांनो, नाम या चॅप्टर मधला शेवटचा टाईप आपला भाववाचक नाम. भाववाचक नामालाच काय म्हणतात? धर्मवाचक नाम असे म्हणतात, बरोबर. आता बघा, ही व्याख्या खूप महत्वाची आहे मित्रांनो. व्याख्या तुम्हाला वारंवार पाठ करायला काय सांगतो, तुमच्या व्याख्या जर पाठ राहिला ना तुमचा कधीही प्रश्न चुकत नाही. त्याच्यामुळे हे प्रश्न जर विचारले तर जातातच, तरी देखील तुम्ही आहे ना हे शंभर टक्के पाठ करून ठेवायचे. बघा याला व्याख्या काय, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मांडलेल्या शब्दांना भाववाचक नाम असे म्हणतात. काय? कल्पनेने मांडलेल्या शब्दांना भाववाचक नाम असे म्हणतात. आता बघा, याच्यामध्ये शब्द कोणत्या प्रकारचे विचारतात ते तुम्हाला सांगून देतो, पण त्याच्या आधी भाववाचक नाम ओळखण्यासाठी आता मित्रांनो काही शब्द आहेत ते तुम्ही पाठ करून ठेवायचे, म्हणजे त्याला प्रत्यय सुद्धा सांगू शकता तुम्ही. काय प्रत्यय जोडून आपण काय करू शकतो, भाववाचक नाम किंवा त्याच्यावरती जे शब्द आहेत ते आपण तयारी करू शकतो. याला ट्रिक बघा, याला ट्रिक आहे, एवढंच पाठ करायचे मी जी लिहून देत होते. तुमचा या भाववाचक नाम आहे ना कधी याच्यावरचा प्रश्न चुकणार नाही. बघा काय, बघा यथा यत्व पण पणा, काय पण पणा, ई ता की, इता की गिरी, आई वा वी. बस एवढं पाठ झाला तुमचा तरी तुमच्या या भाववाचक नामाचा एकही शब्द चुकणार नाही. काय एकही शब्द म्हणजे एकही शब्द नाही. कशा वाचायचं बघा, यथा यत्व पणपणा इता की गिरी आई वावे. समजलं? सोपं आहे, काय नाही. तुम्ही डायरेक्ट रांगाच पाठ करून ठेवायचे. यथा यत्व पणपणा इता की गिरी आई वावे. समजलं का? या प्रकारे जर तुम्ही पाठ केला ना तरी तुमच्या शंभर टक्के या टाईपचे प्रश्न चुकणार नाही. आता बघा, हे प्रत्यय लावून कोणत्या प्रकारे आपण तयारी करू शकतो. बघा आपला हा आहे सुंदर शब्द, काय आहे? सुंदर हा शब्द आहे. याला भाववाचक नाम तयार करायचं झालं कसं होईल? सौंदर्य होईल. काय? सौंदर्य. इथे कोणता प्रत्यय लागला मग? य प्रत्यय लागला का? य प्रत्यय लागला का? बरोबर. परत मनुष्य शब्द घेऊ आपण, मनुष्य. याला भाववाचक नाम तयार करायचं राहिलं, कसं तयार करणार आपण? मनुष्यत्व. काय? मनुष्यत्व. हा प्रत्यय लागला का इथं? समजलं का? या प्रकारे तो आपण भाववाचक नाम तयार करू शकतो. फक्त आपल्याला महत्वाचे काय आहे, हे शब्द यथा यत्व पणपणा इत्यागिरी आयवावी, संपला विषय. याच्यावर तर तुमचा आता कधीही प्रश्न चुकणार नाही. काय? कधीही म्हणजे कधीही प्रश्न चुकणार नाही. परत अजून शब्द बघूया आपण. देव, याला भाववाचक नाम तयार करायचं झालं कसं होईल ते? देवपणा. काय होईल? देवपणा. समजलं का? इथं प्रत्यय लागला पणा. परत अजून सांगतो तुम्हाला एक दोन शब्द. नम्र शब्द घेऊ. नम्र, याला कसं काय तयार करणार आपण? नम्रता. काय? नम्रता. ता प्रत्यय लागला कुठे येता? इथं आहे. समजलं? या प्रकारे आपण कोणत्याही शब्दाला ना हे प्रत्यय लावून आहे ना भाववाचक नाम तयार करू शकतो. महत्वाचे काय आहे? ही व्याख्या ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मांडलेल्या शब्दांना आपण काय म्हणतो? भाववाचक नाम. आणि हे ट्रिक तुम्हाला शब्द दिलेला आहे, ट्रिक हे फक्त तुम्ही पाठ करून ठेवायचे, तुमचा या टाईपचा एकही प्रश्न चुकणार नाही. समजलं का? या प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण नाम ही शब्दजात शिकलेलो आहोत. समजलं का? तुम्हाला काही डाऊट असतील तुम्ही मला शंभर टक्के कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.